नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, भारत न्यूज फोर्टी फोर. बातमी तीही बिनधास्त. पनवेल तालुक्यात वलप गावाजवळ पोलीस असल्याचे भासवून एका व्यक्तीकडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम उकळणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पनवेल तालुका पोलिसांनी अटक केली आहे. सव्वीस जुलै रोजी रात्री ही घटना घडली असून फिर्यादी अमरावती रामकरण भारद्वाज यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे विशाल भाऊसाहेब सगलगिले, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार अंबरनाथ, याला तळोजा एम I D C परिसरातून अटक करण्यात आली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन हस्तगत करण्यात आले आहे. त्याच्यावर इतर तीन पोलीस ठाण्यातही अशाच प्रकारचे गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले आहे. पोलीस उपनिरीक्षक राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. भारत न्यूज फोर्टी फोरसाठी भूषण साळुंखे, पनवेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.